नांदेडच्या श्रावस्तीनगर भागातील फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बालसंस्कार केंद्राच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगेबाबा व माता रमाई आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त सामाजिक कार्यकर्ते राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पहिली ते चौथी व पाचवी ते दहावी अशा दोन गटात विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञान लेखी परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. जिजामाता प्राथमिक व माध्यमिक शाळेत दिनांक 15 फेब्रुवारी रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेत जवळपास 250हूनही अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या प्रसंगी वाचनालयाच्या अध्यक्षा सुरेखा गायकवाड, सुभाष लोखंडे, सुषमा डोंगरे, AS Landge, Rahul Bahadure, Digambar Hanmante, Shrimati ST Gond, Avinash Bhalerao, Kailas Jondhale यांनी पर्यवेक्षक म्हणून काम पाहिले.
मी सुरेखा राहुल गायकवाड, फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय याची मी अध्यक्ष आहे. गेल्या 3 वर्षापासून याच्यामध्ये आम्ही कार्यक्रम आयोजित करत आहोत. आज आमचा इथे परीक्षेचा कार्यक्रम आयोजित केला आहे. माता रमाई, छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे बाबा जयंतीनिमित्त प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आलेले आहे आणि इथे बरेच विद्यार्थी, जवळपास 200 विद्यार्थी जमा झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये सहकार्य माझे भाऊ, यांचे मित्र, सहकारी मॅडम, सर बरेच जण आहेत आणि सर्वजण हे आम्ही सोबत असून हे कार्यक्रम संपन्न करत आहोत.
तर हे फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र यांच्या वतीनं आम्ही विविध कार्यक्रम आयोजित करत राहतो महापुरुषांच्या जीवनाच्या आधारे. तर ह्या गेले 3 वर्ष सतत आम्ही माता रमाई आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रश्नमंजुषाचे आयोजन आम्ही अभ्यासिकेमध्ये मागच्या वर्षी केलं होतं. आणि ह्या वर्षी बघा जिजामाता शाळेमध्ये आम्ही हांडे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुभाषदादा हे लोखंडे आणि राहुल भादुरे आणि दिगंबरदादा आमचा मित्र कैलास जोंधळे सर हे सगळ्यांनी मिळून आम्ही एक प्रश्नमंजुषा ठेवलेली आहे. आणि ह्या प्रश्नमंजुषेमध्ये विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे आणि विद्यार्थी खूप चांगल्या प्रकारे पेपर सोडत आहेत. आणि बघा सर, असं माझं एक मत आहे, कारण बघा तुम्ही जोपर्यंत विद्यार्थ्यांना जर महापुरुष समजत नाहीत तर विद्यार्थ्यांना काय केलं पाहिजे की जयंतीच्या माध्यमातून विविध स्पर्धेचे आयोजन केले पाहिजेत समाजामध्ये आणि विद्यार्थी घडले तर समाज घडेल सर. आणि बघा या आजकालच्या विद्यार्थ्यांना म्हणजे महापुरुषाचे विचार माहीत झाले पाहिजेत.
आणि ह्या ह्या माध्यमात आमचं हेच ध्येय आहे की ह्या प्रश्नमंजुषा ठेवण्याच्या मागचं ध्येय आहे की विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त महापुरुषांचे विचारधारा ही त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, संत गाडगे महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त महापुरुषाच्या जीवनावर आधारित आजची ही स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात फुले शाहू आंबेडकर विकास मंडळ, श्रावस्ती नगर, नांदेडच्या वतीनं आयोजित केलेली आहे. यासाठी आमचे मित्र राहुलजी गायकवाड, त्यांच्या पत्नी सुरेखाताई गायकवाड, राहुलजी बहादुरे, हनुमंते दादा असे सर्व मिळून ही परीक्षा घेत आहेत. यामध्ये 200 ते 300 विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदविल्याबद्दल मी महापुरुषाच्या जयंतीचे व सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. असेच आपण महापुरुषाचे विचार रुजवण्याचा प्रयत्न करावा हे या प्रसंगी मी थांबतो. जय भीम, जय भारत.
माझे नाव लांडगे AS. मी जिजामाता प्राथमिक शाळेतील शिक्षक आहे आणि आज आमच्या जिजामाता प्राथमिक शाळेत व माध्यमिक शाळा व तसेच महात्मा बसवेश्वर माध्यमिक शाळा या शाळेमध्ये माता रमाई, त्याच पद्धतीने शिवाजी महाराज व तसेच संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रश्नमंजुषेचं आयोजन केलं आहे. या प्रश्नमंजुषेचं आयोजन करणाऱ्या जे फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रश्नमंजुषा इथं आयोजित केली आहे आणि ही प्रश्नमंजुषा सोडवण्यासाठी, ही परीक्षा देण्यासाठी किमान 300 ते 350 विद्यार्थी या परीक्षेमध्ये सहभागी झाले आहेत. या परीक्षेचं आयोजन केल्याबद्दल मी आयोजकाचं व तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री हांडे सर यांचे बी आभार मानतो.
मी सुषमा मिलिंद डोंगरे आहे आणि फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ यांच्यातर्फे महात्मा फुले बालसंस्कार हे चालवत आहेत राहुल गायकवाड सर. आणि या महात्मा फुले बालसंस्कारामार्फत आज दिनांक 15/2/2026 रोजी जिजामाता शाळा या शाळेमध्ये एकूण 200 विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये सहभाग घेतला आहे. या परीक्षेचं नाव माता रमाई, शिवाजी महाराज आणि संत गाडगे बाबा यांच्या जयंतीनिमित्त आज ही प्रश्नमंजुषा सोडवण्यात येत आहे.